नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पालक वडा. एकदम खमंग आणि चविष्ट लागणारा पौष्टिक असा पालक वडा. मुलं अनेक भाज्या खायला कंटाळा करतात आणि मुलांच्या पोटात पौष्टिक हे गेलंच पाहिजे आणि पालक खाणे खूप चांगले असते, मुलांच्या पोटामध्ये ती गेलीच पाहिजे. आणि पालक वडे जर केले तर मुलं खूप आवडीने खातील. पालक वडे कसे बनवायचे ते बघूया. एकदम खमंग आणि चविष्ट लागणारे. त्यासाठी आपण आधी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी घेतले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, थोडासा अद्रकचा तुकडा आणि एक लसणाचा गाठा, गावरान लसण आहे, आणि थोडंसं जिरं. याची अशी आपण जाडसर भरड करून घेऊया अशा प्रकारे. आता एका बाउलमध्ये आपण हे साहित्य काढून घेऊया आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. मी मुगाची डाळ दोन तास पाण्यामध्ये भिजत टाकलेली होती. ही आता आपण वाटून घेऊया. तुमच्याकडे टरफलावाली डाळ असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. अजिबात बारीक करायची नाही आपल्याला, फक्त चालू बंद चालू बंद करून अशी जाडसर आपल्याला वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता त्यात अख्खी डाळ आहे, थोडीशीच फक्त मी वाटून घेतलेली आहे. आता याच मिश्रणामध्ये आपण ही डाळ टाकून देऊया. अशाच प्रकारे सर्व डाळ आपण काढून घेऊया. डाळ जाडसर वाटल्यामुळे वडे एकदम खमंग आणि चवदार होतात, त्यामुळे आपण ही जाड वाटलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा वडे करून बघा मंडळी, खूप टेस्टी होतात, मुलं खूप आवडीने खातील. आता यामध्ये उभा कापलेला कांदा घेतला आहे मी, तुम्ही बघू शकता एक मोठा कांदा घेतला, उभं त्याची पातळ काप केली आणि कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा कट करून, जास्त बारीक नाही केलेला आणि पालकसुद्धा जास्त बारीक केलेली नाही, कारण आपण भिजवणार आहोत ते तेव्हा अजून बारीक होते. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे त्यामध्ये आणि पालक भरपूर टाकली आहे, म्हणजे आपण पालक वडे बनवणार आहोत त्यामुळे पालकाचा वापर जास्त केला आहे मी आणि जाड केली आहे, त्यामुळे असं भिजवताना अजून बारीक होते, त्यामुळे मी जास्त बारीक नाही वाटलेली. आणि सर्व मस्त असं एकदा एकजीव करून घेऊया आपण अशा प्रकारे हाताने. आणि आता यामध्ये टाकून घेऊया आपण दुसरं साहित्य. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे दोन चम्मच आणि दोन चम्मच मैदा घ्यायचा आहे आपल्याला. यामुळे एकदम खमंगपणा असा येतो आपल्या वड्याला. दोन दोन चम्मच घेतला आहे मी, लागलं तर आपण अजून घेणार आहोत. आणि हळद टाकायची आहे थोडीशी आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व साहित्य असं एकजीव करून घेऊया आपण. खूप खमंग असे वडे लागतात, तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप सोपीसुद्धा आहे. आणि अशा पद्धतीने मस्त आपण हे भिजवून घेऊया पीठ. हे मिश्रण जर तुम्हाला थोडंसं पातळ वाटलं तर तुम्ही थोडीशी यामध्ये मैदा किंवा तांदळाची पिठी टाकू शकता. पाहू शकता तुम्ही मस्त आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता फक्त पाच मिनिटे आपण झाकण ठेवूया, पाणी अजिबात टाकलेलं नाही आपण आणि फक्त पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि पाच मिनिटानंतर आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे. आपल्या पालकाला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याची अजिबात गरज लागत नाही आपल्याला.
आणि आता पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया हाताने असं. आणि इकडे तेलसुद्धा आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. मस्त खमंग वडे आपले तयार होतात. आणि एक पॉलिथीन घ्यायची आहे आपल्याला, कापड एक कापडी पिशवी अशी, आणि त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि तुम्हाला कितपत वडा लागते, छोटा किंवा मोठा, त्याप्रमाणे तुम्ही हे थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे अशा प्रकारे गोल करून. आणि मग असं हाताने पाण्याचा हात घ्यायचा आणि थापायचा आहे अशा पद्धतीने. खूप पातळ नाही करायचं, नाही तर तेलात सोडताना तुटतो तो वडा. जेवढा हातावर घेता येईल तेवढा पातळ करायचा आहे आपल्याला. आपला वडा तयार झालेला आहे. आता तेलामध्ये आपण तळून घेऊया. तेल खूप गरमही नको आहे आपल्याला, मस्त खमंग होईपर्यंत वडा तळून घ्यायचा आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वडा टाकूया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पन्नी अशी हातावर उलटी करायची आहे आणि मग तेलामध्ये सोडायचा आहे वडा. आपल्याला पाणी लावायचं नाही हाताला, नाहीतर पाण्याचे थेंब तेलामध्ये पडून तेल अंगावर उडू शकतं. त्यामुळे हाताला तेल लावून घेऊन मगच वडा तेलामध्ये सोडायचा आहे. आणि थोडासा वरती आल्यानंतरच आपल्याला वडा पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता थोडा वरती आलेला आहे. आता आपण हा पलटी करून घेऊया आणि लो फ्लेमवरच आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर खमंग होणार नाही, नरम पडेल नंतर. खूप चविष्ट असे वडे होतात आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. पालकमध्ये लोह, व्हिटॅमिन ई आणि कॅल्शियमसुद्धा असतं, त्यामुळे हाडे मजबूत आणि निरोगी राहतात. खूप सारे आरोग्यदायी फायदे असे या पालकमध्ये आहेत. बाहेरचं मुलांना जंक food, फास्ट food दिल्यापेक्षा मुलांना तुम्ही असं पौष्टिक जर करून दिलं घरच्या घरी तर मुलं बाहेरचं खाणं कमी करतील, त्यांना हे घरचं आवडू लागेल. त्यामुळे असे पदार्थ तुम्ही करून मुलांना द्यायचा. आता हा पालक वडा आपला तयार होत आलेला आहे. थोडासा तुम्ही बघू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे. मस्त एकदम खमंग असा पालक वडा आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व वडे तळून घेणार आहे आणि एका टिश्यूवरती आपण काढून घेऊया हे, म्हणजे एक्स्ट्रा तेल याला सर्व लागेल. सर्व वडे मी तयार करून घेतलेले आहे. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तयार आहे आपले खमंग मस्त असे पौष्टिक पालक वडे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पालक वडे तयार करून बघा, एकदम कुरकुरीत, भन्नाट आणि खमंग लागणारे. सोबतच तळलेली मिरची, एखादी चटणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्यावर थोडंसं मीठ मिरच्यावरती. आणि आजची recipe तुम्हाला कशी वाटली मंडळी कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, एकदम हेल्दी, पौष्टिक आणि भन्नाट असे. आजची recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशाच मस्त छान recipe मध्ये. तोपर्यंत बाय बाय.